निमा इंडेक्स 2024 अंतर्गत झालेल्या परिसंवादामध्ये नाशिकच्या औद्योगिक विकासासाठी कामगार संघटना आणि उद्योजकांनी एकत्र येऊन दबाव गट निर्माण करण्याची गरज व्यक्त केली. निमा अध्यक्ष धनंजय बेळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या चर्चेमध्ये कामगार नेते डॉक्टर DL Karad, Sunil Bagul, Ashok Murtadak, Kailas More, Uttamrao Khandbahale आणि भाजप कामगार सेलचे कुणाल अजवानी यांनी सहभाग घेतला. परिसंवादामध्ये डॉक्टर कराड यांनी नाशिकला गुंतवणुकीसाठी रेड कार्पेट धोरण आवश्यक असल्याचं सांगत विदर्भाला दिल्या जाणाऱ्या सवलती नाशिकला का मिळत नाहीत असा सवाल उपस्थित केला. त्याचबरोबर त्यांनी कामगार संघटना आणि उद्योजकांमध्ये विश्वास आणि सलोखा असल्यास उद्योगाचा विकास होण्याची शक्यता व्यक्त केली. माजी महापौर अशोक मुर्तडक यांनी पायाभूत सुविधा मजबूत करण्यावर भर दिला, तर उत्तमराव खांडबहाले यांनी आउटसोर्सिंगमध्ये किमान 30% कामगारांना कायम करावे अशी सूचना मांडली. श्रमिक कामगार सेनेचे सुनील बागुल यांनी कामगार नेते आणि मालकांमध्ये समन्वयाची गरज व्यक्त करत नाशिकसाठी भक्कम नेतृत्वाची मागणी केली आहे. कार्यक्रमाच्या प्रारंभी धनंजय बेळे यांनी नाशिकमध्ये गुंतवणूक वाढवण्यासाठी शासनावर दबाव आणण्यासाठी ठोस धोरण आखण्याची गरज प्रतिपादित केली. उद्योजक आणि कामगार संघटनांनी हातात हात घालून औद्योगिक विकास साधावा असा आग्रहही त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाला नाशिकमधील अनेक उद्योजक आणि कामगार संघटनेचे नेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नाही, नक्कीच प्रदर्शनाला नाशिकमधल्या सर्वच उद्योजक व्यावसायिकांनी भेट दिलेली आहे आणि त्यामध्ये नाशिकच्या येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक छोट्या, मध्यम आणि मोठ्या उद्योगांचा समन्वय साधून व्यवसाय वाढेल, वृद्धिंगत होईल, त्याबरोबर बेरोजगारीसुद्धा यामधून मोठ्या प्रमाणात कमी होण्यामध्ये चालना मिळणार आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये सुमारे 2000 कोटीची उलाढाल याच्यातून झालेली आपल्याला दिसेल. आणि आज निमानी त्याचाच पुढचा टप्पा म्हणून कामगार संघटनांचे सर्व प्रमुख आणि निमा असा जो एक संयुक्त उपक्रम घेतला की भविष्यातल्या गुंतवणुकीसाठी, नाशिकच्या औद्योगिक विकासासाठी त्यांचासुद्धा आपल्याला साथ असायला पाहिजे. बरोबरीने आपण हातात हात घालून जेव्हा काम करू, दोन्ही चाकं जेव्हा बरोबर फिरतील तेव्हाच हा विकास साधता येईल. आणि त्यामध्ये सर्व कामगार संघटनांच्या प्रतिनिधींनी घेतलेली अत्यंत सकारात्मक भूमिका ही नाशिकच्या विकासाची नांदी म्हणून मला वाटतं ठरणार आहे आणि हा नाशिकच्या औद्योगिक विकासासाठीचा गेम चेंजर दिवस म्हणून आजचा दिवस नोंदवला जाईल अशी माझी खात्री आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हा दोघांचा समन्वय, दोघांचा दबावगट, दोघांची समन्वयाची भूमिका ही नक्कीच नाशिकमधलं औद्योगिक वातावरण शांततापूर्ण ठेवण्याकरता एक ऐतिहासिक पाऊल ठरेल अशी माझी खात्री आहे.
कामगार हिताचा, कामगार संघटनेकडे जे हितगुज झालं, हा वैभवशाली उपक्रम आहे. असा उपक्रम केव्हाही अस्तित्वात आलेला नव्हता आणि ह्या उपक्रमामुळे निमाचे जेवढे पदाधिकारी आणि कामगार संघटनेचे पदाधिकारी यांचं चांगलं हितगुज झालेलं आहे. कामगार हित आणि कंपनी हित यामध्ये चांगली साधक बाधक चर्चा झालेली आहे. असंच दरवर्षी निमाची जी काही पदाधिकारी येतील त्यांनी घडवावं, म्हणजे आपल्या शहराच्या विकासाला भर पडेल. महाराष्ट्रात जास्त उद्योग यावे आणि ते उद्योग नाशिकमध्ये जास्त यावे अशी भर निमा करेल. आम्ही कामगार संघटना बी त्याला मदत करू. म्हणून हा उपक्रम अत्यंत सुंदर, वैभवशाली आणि अभिनव उपक्रम राबविला गेला. या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा.
कामगार संदर्भात आता लढत असताना मला वाटतं बऱ्यापैकी प्रश्न मिटलेले. फक्त कॉन्ट्रॅक्ट लेबरचा एक प्रश्न आहे आणि व्यवस्थापनांनी जर त्या कॉन्ट्रॅक्ट लेबरमधून थोडे थोडे, जास्ती पण नाही, 5-5 10-10 लोक जरी परमनंट करायला सुरुवात केली तर त्यांना तो तो दिलासा मिळणार आहे. तो एक स्किल्ड वर्कर असतो. वास्तविक पाहायला गेलं तो वर्कर बदलत राहतो आणि त्यामुळे त्यांची क्वालिटी बिघडत असते. त्यांनी काही लोक तरी 5% 10% लोक तरी त्यांच्या रोलवर ठेवले पाहिजे, जेणेकरून भविष्याच्या दृष्टिकोनातून चांगलं प्रॉडक्ट निर्माण होईल. या दृष्टिकोनातून एक त्यांचा तो फायदा होईल. आणि एकदा जर शहरामध्ये काही लोक परमनंट झाले तर शहराचा पण हे बदलेल, चेहरामोहरा बदलेल. म्हणजे जर परमनंट कामगार असेल तर घर बुक करेल किंवा पुढे जाता येईल किंवा लग्न करता येईल. या सगळ्या गोष्टी पण मध्ये पण चेंजेस मिळू शकतो.
आज निमाच्या वतीनं एक्झिबिशनच्या निमित्ताने नाशिकच्या औद्योगिक विकासामध्ये कामगार संघटना आणि मालकवर्ग यांनी कशा पद्धतीनं पुढं गेलं पाहिजे याच्यावर चर्चा झाली. खूप असा चांगला उपक्रम निमानी आयोजित केला होता. Nashik जिल्ह्यातल्या सर्व मोठ्या कामगार संघटना याच्यामध्ये सहभागी होत्या आणि मालकवर्गांचे प्रतिनिधी त्याच्यामध्ये सहभागी होते. काही महत्त्वाचे प्रश्न एकमत झालेलं दिसतं आहे. एकतर नाशिकमध्ये मोठे उद्योग आले पाहिजेत आणि मोठ्या उद्योगांनी गुंतवणूक इथं करावी अशा प्रकारचं एक पोषक वातावरण मालकवर्ग आणि कामगार संघटनांनी निर्माण करावं याच्यावर एकमत झालेलं आहे. त्याचबरोबर <clears throat> कामगार संघटनांच्या वतीनं कामगारांना जबाबदारी बनणं समजता ते एक संपत्ती आहेत, ॲसेट आहेत आणि त्यांचे कायदेशीर त्यांना अधिकार दिले पाहिजेत, त्यांना कायम नोकरी मिळाली पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट सिस्टमबद्दल पुनर्विचार झाला पाहिजे, योग्य वेतन मिळालं पाहिजे अशी अपेक्षा कामगार संघटनांनी व्यक्त केली. आणि त्याचबरोबर चांगल्या पद्धतीची उत्पादकतासुद्धा कामगारांनी दिलं पाहिजे अशी भूमिकासुद्धा कामगार संघटनांनी घेतलेली आहे. तिसरी जी गोष्ट आहे की इथे उद्योग येण्यासाठी एक स्ट्रॉंग पॉलिटिकल लीडरशिप Nashik जिल्ह्याला नाही आहे, याच्याकडे सगळ्यांनी लक्ष वेधलं आणि म्हणून मालकवर्ग आणि कामगार संघटना हे एकत्र मिळून एक दबावगट निर्माण करतील आणि राज्याचे मुख्यमंत्री असतील, उद्योगमंत्री असतील, कामगार मंत्री असतील यांच्याकडे पाठपुरावा करून हे Nashik महाराष्ट्रातलं एक प्रेफर्ड डेस्टिनेशन कसं होईल, उद्योगासाठी प्राधान्याचं शहर कसं बनेल यासाठी प्रयत्न करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. एक गोष्ट चांगली आहे की निमा संघटना आणि कामगार संघटना नकारात्मक भूमिका सोडून सकारात्मक भूमिका घेऊन परस्पराला सहकार्य करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हो, नक्की आम्ही कामगार संघटनांनी निमाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शब्द दिलेला आहे की या कामी तुम्ही जे पाऊल उचलाल त्याच्यामध्ये आम्ही तुमच्याबरोबर राहू. मालकवर्ग आणि कामगार वर्ग मिळून Nashik मध्ये मोठे उद्योग आले पाहिजेत याच्यासाठी सकारात्मक भूमिका कामगार संघटना घेतील हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि गरज पडली तर नवे मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री संबंधित मंत्रालयांपर्यंत, अगदी केंद्र सरकारपर्यंतसुद्धा निमा आणि कामगार संघटना जायला तयार आहे.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.